मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या रत्नागिरी जिल्ह्याच्या या कार्यक्रमाला या व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या या विभागाच्या मंत्री आदरणीय आदितीताई तटकरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, विधिमंडळातील माझे सहकारी शेखरजी निकम आणि मोठ्या संख्येनं उपस्थित, हजारोंच्या संख्येनं उपस्थित माझ्या सर्व महिला भगिनी, पत्रकार बंधू आणि उपस्थित सर्व रत्नागिरीकर बंधू आणि भगिनींनो, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं आपल्या सगळ्यांचं या रत्ननगरीमध्ये मनापासून मी स्वागत करतो. आणि हजारोंच्या संख्येनं आपण राज्याचे मुख्यमंत्री म्हणजे आपले थोरले बंधू आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना या ठिकाणी आशीर्वाद द्यायला आलात, त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद देखील देतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जाहीर झाली आणि ही योजना जाहीर झाल्यानंतर अनेकांनी याच्यावर टीका टिप्पणी केली. ही योजना चालू होणार नाही, ही योजना फक्त महिलांचं समाधान करण्यासाठी जाहीर केलेली योजना आहे. या योजनेचा जी आर काढल्यानंतर ही योजना राबवली जाऊ नये, याची अंमलबजावणी होऊ नये, यासाठी काही आमच्या विरोधकांनी काही लोकांना हायकोर्टामध्ये पाठवलं, काही लोकांना सुप्रीम कोर्टामध्ये पाठवलं, पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं या सरकारला दोन्ही कोर्टांचा आशीर्वाद मिळाला आणि आपल्या खात्यामध्ये रक्षाबंधनाच्या अगोदर चौदा तारखेपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आणि ती सुरुवात झालेली असल्यामुळं नव्याण्णव टक्के महिला भगिनींच्या खात्यात हे पैसे जमा झाल्यामुळं आज आपण हजारोंच्या संख्येनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांना, उपमुख्यमंत्री देवेंद्रजींना आणि अजितदादांना आशीर्वाद देण्यासाठी या रत्नागिरीमध्ये जमलेला आहात. मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं या जिल्ह्यातल्या बँकांच्या सगळ्या अधिकाऱ्यांना एक सूचना वजा विनंती करायची आहे. काल ज्यावेळी ह्या योजनेचा आम्ही आढावा घेतला तर एक चित्र काही बँकांमध्ये असं निर्माण झालं की काही लोक हे तीन हजार रुपये महिलांचे अकाउंटला जमा करून घेण्याचं काम करतायत. पण साहेबांच्या साक्षीने सांगतो, काल रात्री या सगळ्या बँकांच्या अधिकाऱ्यांना पालकमंत्री म्हणून सज्जड दम दिलेला आहे की एकाही महिलेवर जर अन्याय करण्याची भूमिका बँकच्या मॅनेजरनं घेतली तर त्याची गय केली जाणार नाही. आम्ही महिलांच्या हक्काचे पैसे दिलेले आहेत, ते महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले पाहिजेत, अशा पद्धतीची भूमिका शासन म्हणून आणि पालकमंत्री या नात्यानं मी घेतलेली आहे. काही ठिकाणी काही आमचे विरोधक ही योजना आपणच आणलेली आहे अशी अशा आविर्भावामध्ये बँकांमध्ये जाऊन प्रचार करण्याचं काम करतायत. मला महिला भगिनींना एक विनंती करायची आहे. आज आपला महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री नाही तर आपला थोरला भाऊ, मोठा भाऊ या व्यासपीठावर या ठिकाणी उपस्थित आहेत. मला आठवतं कॅबिनेटमध्ये ज्यावेळी पहिल्यांदा विषय आणला गेला, आदितीताई देखील इथे उपस्थित आहे. महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी, महिलांच्या आर्थिक सक्षमतेसाठी देशामध्ये ऐतिहासिक निर्णय घेणारं महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार आहे हे सांगताना देखील मला मनापासूनचा आनंद होतोय. मला आठवतं या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या ज्यावेळी मी तालुक्याच्या स्तरावर गेलो साहेब, अनेक महिला भगिनींनी डोळ्या डोळ्यात पाणी आणून सांगितलं की आमच्याकडे संसार चालवत असताना नवरा जे काही पैसे देतो ते आम्ही कुटुंबाच्या कल्याणासाठी वापरतो, मुलांना जे काय हवं नको ते बघतो, सासू सासऱ्यांना जे काय हवं नको ते बघतो, पण हे सगळं करत असताना आम्ही आमच्याकडे दुर्लक्ष करतो, पण आमच्याकडे लक्ष देण्याची भूमिका सरकारच्या माध्यमातून आणली आणि आम्हाला जे काही पंधराशे रुपये मिळत आहेत हे पंधराशे रुपये नाहीत तर आम्हाला ते पंधरा लाख रुपये मिळाल्यासारखे आहेत आणि म्हणून आम्हाला सरकारचं अभिनंदन करायचं आहे. अनेक लोकांनी या योजनेचा बट्ट्याबोळ कसा होईल यासाठी देखील प्रयत्न केला, पण मी आदरानं सांगतो, ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेब या महाराष्ट्राच्या जनतेसाठी काम करतायत, महायुतीतले आमचे सगळेच नेते मंडळी काम करतायत, कोणाची बिशात नाही ही योजना थांबवायची, म्हणूनच तुमच्या खात्यामध्ये आज तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. आणि महिला भगिनींनी देखील लक्षात ठेवलं पाहिजे की ही योजना आपल्यापर्यंत पोहोचू नये, हे पैसे आपल्यापर्यंत पोहोचू नयेत, हे पैसे आपल्यामध्ये पर्समध्ये येऊ नयेत, यासाठी त्यांनी काही गोष्टी घेतल्या, गोष्टी केल्या, त्यांना देखील भविष्यामध्ये आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मला आठवतं, मी देखील ग्रामीण भागातला लहानाचा मोठा झालेलो आहे, मी देखील शेतकरी कुटुंबातला लहानाचा मोठा झालेलो आहे आणि हे सगळं बघत असताना आजही माझी महिला भगिनी घर चालवत असताना किती हाल अपेष्टा सहन करते, स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करते, कुटुंब सांभाळण्याचा प्रयत्न करते. मला तर आपल्याला विनंती करायची आहे की हे पैसे आपल्या खात्यामध्ये जे जमा झालेत, हे पैसे, हा निधी आपल्या प्रकृती देखील प्रकृतीसाठी देखील आपण वापरला पाहिजे, आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी वापरला पाहिजे. आपल्या आरोग्यासाठी देखील आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक क्रांतिकारी योजना या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आणलेल्या आहेत. मी अनेक वेळा सांगितलं की लेक लाडकी योजना, लेक लाडकी योजना, लेक जन्माला आल्यानंतर तिच्या खात्यामध्ये पाच हजार रुपये जमा होतात, अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर सगळे मिळून तिला एक लाख पाच हजार रुपये मिळतात. ही ऐतिहासिक योजना देखील आणणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि आज प्रामुख्याने रत्नागिरीमध्ये येत असताना साहेब, मी तुम्हाला पालकमंत्री या नात्याने शब्द देतो, त्या सगळ्या महिला भगिनींचं प्रेम, आशीर्वाद हे शंभर टक्के तुमच्या सोबत आहेत. तुम्हाला ही सगळी मंडळी आशीर्वाद देणार आहेत. हे हजारोंच्या संख्येनं जमलेल्या महिला भगिनींच्या वतीनं मी आपल्याला शब्द देतो. साहेब, परवा टेलिव्हिजनवरनं एका महिला भगिनीची आम्ही सगळ्यांनी मुलाखत बघितली. साहेब, प्रत्येकाच्या अंगावर रोमांच उभा राहिला, प्रत्येकाच्या अंगावर काटा उभा राहिला. माझ्या डोळ्यात देखील पाणी तरळण्याचं कारण असं आहे की त्या महिलेनं जे भाषण केलं ते सगळ्या महिला भगिनींसाठी महत्वाचं होतं. त्या महिला भगिनीने सांगितलं की पंधराशे रुपयाची साडी कधी आणली नाही, पाचशे रुपयाची साडी कधी आणली नाही, माझ्या घरामध्ये जो माझ्यावर अन्याय झाला तो दूर करण्याचं काम हे तीन हजार रुपये देऊन महायुतीच्या सरकारनं केलं, मुख्यमंत्री महोदयांनी केलं, असं सांगणाऱ्या महिला देखील आणि त्यांचा आशीर्वाद देखील साहेब आपल्या सरकारसोबत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं काही लोकांच्या पोटामध्ये पोटसूळ उठलेला आहे. या कार्यक्रमासाठी देखील अनेक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न झाला. हे पैसे भविष्यामध्ये तुम्हाला मिळणार नाहीत, या कार्यक्रमाला जाऊ नये अशा पद्धतीच्या देखील काही गोष्टी या संपूर्ण परिसरामध्ये, या जिल्ह्यामध्ये घडवण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला. पण साहेब, हे उपस्थित ज्या महिला भगिनी आहेत त्यांचं प्रेम महायुतीवर आहे, हे प्रेम मुख्यमंत्र्यांवर आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर आहे, हे रत्नागिरी जिल्ह्यानं पुन्हा एकदा साबित करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून मला महिला भगिनींना एक विनंती करायची आहे की खरं काय आणि खोटं काय हे आपण ओळखायला शिकलं पाहिजे. आज खरं काय हे आज आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की एकोणीस तारखेला रक्षाबंधन आहे, पण रक्षाबंधनच्या अगोदर दोन दिवस आम्ही खात्यामध्ये पैसे जमा करू. पण त्यांनी हा देखील विचार केला की सतरा तारखेला जर पैसे जमा झाले तर कदाचित एकोणीस तारखेला तुम्हाला पैसे मिळायला अडचण निर्माण होईल, म्हणून त्यांनी देखील निर्णय घेतला, आदितीताईंनी निर्णय घेतला, उपमुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आणि स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आपल्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. हा ऐतिहासिक काम करणारे मुख्यमंत्री आज या व्यासपीठावर आलेले आहेत, म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि जाता जाता एकच किस्सा सांगतो जो मगाशी मी एका भाषणामध्ये विद्यार्थ्यांच्या समोर सांगितला. मी मगाशी त्या भाषणामध्ये देखील माननीय मुख्यमंत्र्यांचा उल्लेख संवेदनशील मुख्यमंत्री असा केला. या भाषणामध्ये देखील आदरणीय मुख्यमंत्र्यांचा उल्लेख मी संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून केला. आज आपण सगळ्या कुटुंब चालवणाऱ्या महिला भगिनी आहोत. आपल्या घरावर जर संकट कोसळलं तर त्या घराची परिस्थिती काय होते, त्या कर्त्या पुरुषाची परिस्थिती काय होते, हे मी स्वतः इरसालवाडीच्या दुर्घटनेमध्ये बघितलेलं आहे. इरसालवाडीची दुर्घटना घडली. इरसालवाडीच्या दुर्घटनेच्या निमित्तानं पालकमंत्री या नात्याने मी स्वतः त्या ठिकाणी होतो. सकाळच्या सहा वाजता माननीय मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी पोहोचले आणि मुख्यमंत्री त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर एक साडे अकराच्या दरम्यान माननीय मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं की मी आता मुंबईला निघालो. मुंबईला जातो म्हणून सांगितलं. साहेब खालापूरच्या पोलीस स्टेशनला गेले. खालापूरच्या पोलीस स्टेशनला मला त्यांनी बोलून घेतलं आणि मला सांगितलं की सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन, ज्यांनी ज्यांनी रात्रभर मेहनत केली, सगळ्या मंत्र्यांना घेऊन, आदितीताई देखील त्या ठिकाणी उपस्थित होत्या, तुम्ही नाश्ता करायला जा असं मला सांगितलं. मी साहेबांना आग्रहाने विचारलं की आम्ही सगळे ब्रेकफास्टला गेल्यानंतर तुम्ही मुंबईला जाणार होतो, त्याचं काय झालं? मला त्यांनी सांगितलं उद्या मी मुंबईला नक्की जाणार होतो, पण ज्या परिस्थितीमध्ये इरसालवाडीच्या आदिवासी वस्तीची परिस्थितीवर निर्माण झालेली आहे, अनेक लोक मृत्युमुखी पडलेली आहेत, मला इथं पायथ्याशी थांबवत नाही, काही जरी झालं माझ्या प्रकृतीला जरी काही झालं तरी तो पाच किलोमीटरचा कडा मी चढून जाणार आहे, तिथल्या लोकांना मी भेटणार आहे, त्यांच्या दुःखामध्ये मी सामील होणार आहे, त्यांच्या दुःखावर मी पांघरून घालणार आहे. मी साहेबांना विनंती केली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, साहेब तुम्ही असं धाडस करू नका, तुम्ही तेरा कोटी जनतेचे मुख्यमंत्री आहात, सगळी यंत्रणा तिथे गेलेली आहे, एनडीआरएफ तिथं चांगल्या पद्धतीनं काम करतंय. मला त्यांनी सांगितलं, तू सांगितलं तेवढं काम कर, सगळ्यांना घेऊन ब्रेकफास्टला घेऊन जा. साहेबांचा आदेश होता म्हणून मी त्या हॉटेलला गेलो आणि पंधरा मिनिटानंतर पोलीस अधीक्षकांचा मला फोन आला की साहेबांनी स्वतःचा हट्ट पूर्ण केला, साहेबांनी स्वतःचा सगळा ताफा बाजूला ठेवून पोलिसांच्या गाडीत बसून ते पायथ्याला गेले आणि पाच किलोमीटरचा कडा चढून स्वतःची जीवा पर, जीवाची पर्वा न करता तो इर्शालवाडीचा कडा चढून त्या दुःखी कुटुंबांना भेटायला ते वर गेले, त्यांचं त्यांनी सात्वन सांत्वन केलं. हे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की महाराष्ट्रानं असं कधी बघितलेलं नव्हतं, महाराष्ट्रानं असा कधी मुख्यमंत्री बघितला नव्हता जो स्वतःचा जीव धोक्यात घालून पाच किलोमीटरचा कडा चढून जातो, तिथल्या असलेल्या दुःखात असलेल्या लोकांचं सांत्वन करतो आणि जीवाची पर्वा न करता पुन्हा एकदा तो पाच किलोमीटरचा कडा खाली उतरून येतो. आणि म्हणून साहेब, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना कोट्यावधी जनतेचा आशीर्वाद तुम्हाला आहे, कोट्यावधी महिला भगिनींचा आशीर्वाद तुम्हाला आहे, कोट्यावधी तरुणांचा आशीर्वाद तुम्हाला आहे आणि त्यांच्यासाठी तुम्ही युवा कार्यशाळा ही सहा हजार, आठ हजार आणि दहा हजारची योजना आणली आणि म्हणून त्या युवकांच्या वतीनं देखील मी या जिल्ह्याच्या वतीनं आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि सगळ्या यंत्रणेला सूचना करतो की माझ्या दोन लाख साठ हजार महिला भगिनींना बँकांमधनं कुठेही त्रास देण्याची भूमिका जर कोणी घेतली तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद.